ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
माझ्या ज्ञानोबारायांनी रेडा बोलवला, माझ्या ज्ञानोबारायांनी रेडा बोलवला. पण काही काही लोक शंका घेतात, काही नालायक लोक अशी शंका घेतात, काही काही मूर्ख लोक अशी शंका घेतात. जर तुम्ही जर रेड्यावर कृपा करू शकता तर माणसावर कृपा का करू शकत नाही? अरे आता कोणती एक बाई, तिचं नाव काय, सध्या सोशल मीडियाला चांगलीच चालू आहे सध्या ती. बघा ती बाई बोलली आता, काय बोलली? संत ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्यावरती कृपा केली, मग माणसावरती का नाही केली? माणसाच्या मुखून, रेड्याच्या मुखून वेद बोलून घेतला, मग माणसाच्या मुखातून वेद बोलत नाही का? काय बोलली ती बाई? क्लिप लावा एकदा, दाखवा, ऐका. हेच आपल्या साधू संताला नाव ठेवता, आपल्या धर्माला नाव ठेवता, लाजा वाटत नाही तुला? आग लावण्याचं काम करता. तिला वाईट म्हणत नाही मी, तिचं शरीर वाईट नाहीये, तिचं मन वाईट आहे, तिचा विचार करण्याची प्रवृत्ती वाईट आहे, तिची नजर वाईट असेल, तिला संगत देणारे वाईट असतील, तिला विचार पुरवणारे वाईट असतील. पण तुकोबारायबद्दल कोणी असू द्या, मी त्या त्या भगिनीचं नाव घेणार नाही. आणि त्याला भगिनी म्हणावं तरी कसं, कारण की माझी बहीण ज्ञानेश्वर महाराजांना नाव नाही ठेवत, माझी माय ज्ञानोबारायाला नाव नाही ठेवत. तू काय पाकिस्तानात जन्माला आली का काय मला तेच कळत नाही. अरे माझ्या ऑस्ट्रेलियाचे लोक ज्ञानोबारायाचे पाय धरतात, माझ्या अमेरिकेचे लोक ज्ञानोबारायाच्या पाय धरतात, आणि तू माझ्या ज्ञानोबारावर अशी टीका करते, लाज वाटत नाही तुला? मसाडीला अक्कल नसते पहिलीच. काय मसाडीला अक्कल असते का? मसाडीला बिलकुल अक्कल नसते. मसाडीला सांगतो मी, हा, मसाडीला बोलण्याची अक्कल, मी कोणाचं बोलतोय? मसाडीचं, म्हैशीचं. म्हशीला अक्कल नसते, म्हशीला बुद्धी, म्हशीला हात, म्हशीला डोकं.
डोकं असतं पण तिच्या डोक्यात काहीच नसतं. कोणाच्या म्हशीच्या सांगतो बरं का मी, म्हशीच्या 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 सांगतो मी. अरे ज्ञानोबारायाला आपण नाव ठेवू शकत नाही, कारण का? अरे त्यांनी समाजाला सुद्धा सुद्धा या ठिकाणी, अरे ते हे बघा, म्हशीला अक्कल नसते, म्हशीला बुद्धी नसते, पण माझ्या संताची जर कृपा झाली, माझ्या देवाची जर कृपा झाली ना, तर चालविली जड भिंती, हरली चांग याची भ्रांती, रेड्यामुखी वेद बोलविला. वेद त्यांनी बोलविला कधी? ज्यावेळेस संताची कृपा झाली त्यावेळेस संतांनी वेळ बोलविला. तुम्ही म्हणसाल आता बोलून दाखवा एखाद्या महाराजांनी, नाही बोलू शकत का? तप नाही त्याच्या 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 वाणीमध्ये तेवढं. मी बोलू शकतो पण माझ्या वाणीमध्ये तप नाही ना तेवढं. हा, माझ्या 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 आचरणामध्ये तप नाही ना तेवढं, माझ्या विचारणामध्ये तप नाही ना तेवढं. तप निर्माण करा, तप निर्माण करा, योग साधन करा, भगवान परमात्म्याचा अभ्यास करा, भगवान परमात्म्याची साधना करा, भगवान परमात्म्याची भक्ती करा. नालायक सारखं उठून सुटून काही बोलायचं. आणि हे आपले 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 जे कोण कोण आहेत ते मंत्री मंत्री सगळे, त्यांना सांगणं आहे, अरे आपल्या धर्माबद्दल, आपल्या जर ज्ञानोबारायाबद्दल असं बोलत असेल, आपल्याला लाज वाटली पाहिजे ना. माझ्या माझ्या आईबद्दल जर कोणी काही म्हणलं तर वाईट कोणाला वाटेल? कोणाला वाटेल? मला वाईट वाटेल ना. माझ्या बापाबद्दल जर कोणी काही वाईट म्हणत असेल तर वाईट कोणाला वाटेल? तुम्ही काय नुसतं मग सप्त्यामध्ये काय नुसतं बोलायला जाता का इथं? करा करा करा. आता आज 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 परळीमध्ये मोर्चा आहे, परळी वैजनाथला मोर्चा आहे. मोर्चा करून काही उपयोग होणार नाही. उलट उलट काय होईल माहितीये का? उलट तिला तुम्ही मोठं करण्याचं काम तुम्ही या मोर्चाद्वारे करसाल. निदर्शन करून काही होणार नाहीये. तुम्ही उलट तिला मोठं करण्याचं काम तुम्ही करसाल, तिचं नाव महाराष्ट्राला माहीत होईल. हे तिचं एक काम आहे. आजकाल असे लय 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 खटके निर्माण झालेले आहेत. ह्या मंत्री लोकांनी, तुमच्याकडे शक्ती आहे, राजकारणाकडे शक्ती आहे आणि वारकऱ्याकडे भक्ती आहे. आणि ज्या वेळेस भक्ती आणि शक्ती याचा जर संगम होईल ना, त्यावेळेस त्या छत्रपती शिवाजीराजांनी जे देखणं हिंदवी स्वराज्य निर्माण केलं ते आज पुन्हा नव्याने एकदा ते हिंदवी स्वराज्य निर्माण होण्यासाठी वेळ लागणार नाही आपल्याला. हे याचा विचार करत जा आपण. या सर्व सर्व माझ्या सर्व नेते मंडळींना, सर्व माझ्या मंत्र्यांना एक विनंती करतो, मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा विनंती करतो, माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय देवेंद्र फडणवीसजी साहेब, त्यांना सुद्धा एक विनंती करेल मी या व्हिडिओच्या माध्यमातून, लवकरात लवकर त्या स्त्रीवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, नाहीतर वारकरी गप बसणार नाही, वारकरी गप बसत नाही. आमच्या वारकऱ्याच्या आईला जर तुम्ही काही म्हणत असाल, आमच्या वारकऱ्याच्या बापाला जर तुम्ही काही म्हणत असाल तर आमचा वारकरी बिलकुल गप बसणार नाही.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.